नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सिनेमा इंडस्ट्रीतील अफेअर, ब्रेकअप आणि घटस्फोट हा कायमच चर्चेचा विषय असतो. सध्या टीव्ही इंडस्ट्रीमधील अशाच एका सेलिब्रिटी कपलच्या नात्याबद्दल सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. गेल्या काही दिवसांपासून अभिनेता नील भट आणि अभिनेत्री ऐश्वर्या शर्मा यांच्या नात्यात दुरावा आल्याचं बोललं जात आहे. ते दोघं एकमेकांपासून वेगळे राहत असल्याचीही चर्चा आहे. अभिनेत्रीने या अफवा असल्याचं म्हटलं होतं, मात्र नीलने यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. पण आता नीलचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामुळे चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे. नील भटचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत त्याला एका मिस्ट्री गर्ल सोबत स्पॉट करण्यात आलं आहे. व्हिडिओमध्ये नील हसतानाही दिसत आहे. नील भट सोबत असलेली ही मुलगी कोण आहे असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. नील सोबत दिसणारी ही मिस्ट्री गर्ल म्हणजे ऐश्वर्या आणि त्याची कॉमन फ्रेंड असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे मैत्रिणीनेच धोका दिला अशा कमेंट चाहत्यांनी केल्या आहेत. मैत्रिणीमुळेच नील आणि ऐश्वर्याच्या नात्यात दुरावा आल्याचं म्हटलं जात आहे. ऐश्वर्या आणि नील गेल्या कित्येक दिवसांपासून एकत्र दिसले नाहीत. ऐश्वर्याने गणेश उत्सव देखील एकटीनेच साजरा केला. तिने शेअर केलेल्या फोटोंमध्ये नील दिसला नाही. गुम है किसी के प्यार में मालिकेच्या सेटवर नील आणि ऐश्वर्याची गट्टी जमली होती. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी पारंपरिक पद्धतीने लग्नाच्या बेडीत अडकत आयुष्यभर एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. मात्र समोर आलेल्या व्हिडिओमुळे ते दोघं विभक्त झाले आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.